वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या नेतृत्वाखाली बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मंगळवारी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात झालेल्या या भव्य कार्यक्रमात महाराष्ट्र भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते प्रवेश सोहळा पार पडला. प्रवेश करणाऱ्यांमध्ये माजी नगरसेवक प्रदीप पवार, माजी नगरप्रमुख नंदकिशोर पवार तसेच विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, संपादक आणि व्यावसायिकांचा समावेश होता. याप्रसंगी आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी सांगितले की वसईचा विकास आणि जनतेचा सन्मान हेच आमचे ध्येय आहे. त्या म्हणाल्या, भाजपच्या राष्ट्रनिष्ठ विचारसरणीवर विश्वास ठेवून कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला असून वसईच्या विकासात ते मोलाचे योगदान देतील. या कार्यक्रमाला प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील, संयोजक उत्तम कुमार, जिल्हा सरचिटणीस बिजेंद्र कुमार आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.